डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील पाटकर रोडवर कट्ट्यावर बसून दारुडे, दारुडे पीत बसलेले दिसत होते समोरच दोन वाईन मधून दारू घेऊन या कट्ट्यावर दारुडे दररोज सायंकाळी सात नंतर पार्ट्या करत होते या जागेवर बुरजीपाव वडापावच्या गाड्या असल्याने दारुड्यांना सहज खाण्यापिण्याच्या वस्तू मिळतात पालिका प्रशासन आणि पोलीस यांनी संयुक्त कारवाई करूनही कट्टा दारुडामुक्त झाला नाही पालिकेचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांवर शक्कल लढवत या कट्ट्यावर वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला निर्णयाची अंमलबजावणी करत पालिकेने या कट्ट्यावर सहा ते सात रोपटे लावली विशेष म्हणजे या झाडांना पाणी देण्याची जबाबदारी येथील दुकानदारांनी घेतल्याचे मुबरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले काही बेवडे काही दारुडे दारू पिऊन बसायचे पण तो मी नवीन उपक्रम महापालिकेने केलेला आहे त्याच कट्ट्यावर एक नवीन वृक्षारोपण करून एक आदर्श निर्माण केलेला आहे नेमका काय उद्देश आणि काय सांगतो मान्य आयुक्त महोदया यांचे पहिल्यापासूनच निर्देशक आहे की शहर सुंदर करण्यासाठी जे काही आपल्याला चांगल्या काही गोष्टी करता येतील तर करा व त्या पद्धतीने मी आज म्हटलं एक प्रयत्न करून तरी बघूया नागरिकांची साथ आपल्याला मिळते की नाही मिळते मग त्या उद्देशाने मी आज हे जे हे आपलं ब्रिजच्या खाली पाटकर प्लाझाच्या खाली तिथे ब्रिज जो आहे डिवायडर आहे तो अगदी सुशोभित करण्यात आलेला आहे पहिले एक ट्रायल बेसिस वर मी केलंय म्हटलं आता याच्यावर कोणाचे काय नागरिकांच्या तक्रारी येत आहेत किंवा काय येत आहे किंवा सहकार्य मिळत आहे कि प्रोत्साहन मिळत आहे तर इथे आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं याचा मला खूप आनंद वाटलेला आहे आणि आयुक्त मॅडमला पण ही कल्पना खूप छान प्रकारे आवडलेली आहे आणि मी आयुक्त मॅडमने मला जसं ऍप्रिशिएट केलेलं आहे की चांगलं काम आहे तर त्याप्रमाणे मी आणखीन जोराने आणि जोमाने काम सुशोभित करण्याचं आणखीन चांगल्या प्रकारे काम करणार आहे आणि हे माझ्या स्टाफला पण सांगितलेलं आहे आणि हे दुकानदार जे आहे या प्रत्येक दुकानदार आहेत त्यांनी हा प्रत्येक डिवायडर वाटून घेतलेला आहे की ज्याने प्रत्येकाने आपला आपला डिवायडर एकदम स्वच्छ करायचं आहे रंगरंगोटी करायची आहे पर्यावरण म्हणजे झाडं लावायची आहेत आणि शिवाय त्याला पाणी सुद्धा टाकायचं आहे ते जीवंत राहिले तरच ते सौंदर्य दिसून येणार आहे ना तरच ते सुशोभित त्या सुशोभित दिसणार आहे अशा दृष्टिकोनातून हा पर्यावरणाचा एक छोटासा माझा खाडीचा वाटा समजून मी हे कार्य करायला सुरुवात केलेली आहे डोंबिवलीकरांनी पालिकेच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे पर्यावरण प्रेमींनी ही पालिकेचे आभार मानले आहे म्हणून आम्हाला एकदम स्वच्छता म्हणजे एवढी सगळं महानगरपालिकेने सगळं काम केलेले सगळे सांगितलं त्यांनी की एवढ्या वर्ष आशे नव्वद वर्षापासून आम्ही नाका होता आणि नाक्यावरती सगळी स्वच्छता आम्हाला आता असं वाटायला लागलं की एकदम चांगलं गार्डन सारखं एकदम म्हणजे स्वच्छता म्हणजे सुरक्षा म्हणजे ही सगळ्यांची आपली प्रगती चांगली व्हा म्हणून ही आपल्याला सगळ्यांना सांगू शकतो की बा घाण वगैरे काही करायचं नाही थोकायचा नाही वगैरे बा काही वगैरे सगळं म्हणजे हे एवढं जेवढं सुंदर काम केलंय असं सगळ्यांच्या यांच्या वतीनं झालं महानगरपालिकेत सगळ्यांनी करून घेतलेलं आहे आणि याने अजून परत सगट केलं तर खूप छान काम होईल जय हिंद जय महाराष्ट्र